अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर शहरामध्ये ओम ट्रॅक्टर शोरूम या नवीन शाखेचा शुभारंभ संपन्न झाला.
ओम ट्रॅक्टर्स या शोरूमच्या नवीन शाखेचा शुभारंभ उत्साहात संपन्न झालाय. शेतकरी बांधवांच्या आग्रहास्तव न्यू हॉलंड ट्रॅक्टरचे अधिकृत वितरण पारनेर शाखेत होणार आहे. भैरवी अपार्टमेंट या ठिकाणी या नूतन ट्रॅक्टर शोरूम शाखेचं उद्घाटन लोकनेते निलेशजी लंके यांच्या हस्ते संपन्न झालंय. या शाखेच्या उद्घाटनानिमित्त 30 जुलै आणि 31 जुलै या 2 दिवस ट्रॅक्टरची मोफत सर्व्हिसचा लाभ शोरूमकडून शेतकऱ्यांना देण्यात आलाय. या प्रसंगी उद्योजक विजय औटी, उद्योजक Vinayakrao Ransingh, Amol Ransingh, BU head Maharashtra Sushil Patel, Sachin Darade area manager Anil Shinde, Rambhau Thorat, Anil Gandhakte, Satish Dalvi, Datta Korde आदी मान्यवरांसह पारनेर तालुक्यातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चौकशी केली की आपली 14वी 15वी शाखा आहे. साहेब, तुम्हाला धन्यवाद देतो की सर्वसामान्य कुटुंबातला माणूस इतक्या उंचीपर्यंत पोचू शकतं, हे उदाहरण म्हणजे एकदम दुर्मिळ उदाहरण आहे. तर ज्यावेळेस व्यवसाय करीत असताना व्यवसायात सर्वात जास्त कष्ट करण्याची तयारी लागते, चिकाटी करण्याची तयारी लागते. आणि मी तुम्हाला पारनेर तालुक्यात तुमचं स्वागत करतो आणि साहेब, तुम्हाला भविष्यात आमच्याकडून काही अडचण असो कधी पण फोन करा, किती पण वाजता फोन करा, आम्ही तुमच्या सदैव पाठीशी राहू. कारण आपला एक सर्वसामान्य शेतकऱ्यातील माणूस व्यवसायात एवढ्या मोठ्या उंचीवर गेला, आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे. आणि या व्यवसायासाठी मी रणसिंग बंधूंना लाख लाख शुभेच्छा देतो व थांबतो. जय हिंद, जय.
आता ते जे न्यू हॉलंड ट्रॅक्टर आहे जे 30 हॉर्स पॉवर पासून तर 90 हॉर्स पॉवरपर्यंतच्या वेगवेगळ्या मॉडेल्स उपलब्ध आहेत. परंतु आपण जर विचार केला की शेतकरी आज आपल्याकडे जे आहे हे जमिनीचं विघटन झालेलं आहे. आपल्याकडे आज मध्यमवर्गीय शेतकरी आहे, मोठा शेतकरी आणि छोटा, पण 10 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र असं नाही. आणि ट्रॅक्टर जर आपण बघितलं की ज्या किमती आहेत त्या शेतकऱ्यांना ज्या मुबलक पद्धतीने परवडणाऱ्या नाही. म्हणून शासनाने काय जे काही वेगळ्या योजना आहेत, जसं म्हणजे की उन्नत शेती समृद्ध शेती अभियान आहे ज्याच्यामध्ये आपल्याला अनुदान दिलं जाते. परंतु हे जरी भाग असला तरी दुसरी जर बाजू आपण बघितलं की आपल्याला याच्या वापराशिवाय पर्याय पण नाही. जरी किंमत काय असो किंवा अनुदान जरी असेल तरी आज आपल्याला ह्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे गरजेचं आहे. म्हणून आज आपल्याला जर बघितलं असेल की गट शेती असो किंवा शेतकरी उत्पादक कंपन्या असो किंवा करार पद्धतीने शेती आहे, याकडे वळणं गरजेचं आहे. कारण एक ट्रॅक्टर आपण जर घेतला तर शासकीय दृष्ट्या जर आपण
ट्रॅक्टर कंपनीचे आम्ही पारनेर तालुक्यामध्ये या बिल्डिंगमध्ये आमचे नवीन ब्रँच चालू केलेले आहे. आजपर्यंत तालुक्यामध्ये जवळजवळ 2,000 ते 2,500 ट्रॅक्टर काम करतायत. या ठिकाणी आम्ही जगप्रसिद्ध असलेली टेक्नॉलॉजी इथल्या पारनेरच्या शेतकऱ्यांना आम्ही देत आहोत. सेल्स सर्व्हिस हे दोन्हीही आमच्याबरोबर राहणार आहेत आणि गेल्या 15-20 वर्षापासून विना दिक्कत या ठिकाणी ट्रॅक्टर चाललेले आहेत. अशा प्रकारे आम्ही या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांशी संपर्क करून नवीन तंत्रज्ञानाचे ट्रॅक्टर देणार आहोत. त्याचप्रमाणे स्वॅन कंपनीचे रोटावेटर आणि पेरणी यंत्र, पॉवर हॅरो, पॉवर टिलर असे नवीन नवीन जे काही सुधारित फॉरेन कंट्री आणि आपल्या इंडियनमध्ये जे डेव्हलप केलेले अवजारं आहेत, आंतरमशागत, त्याच्यानंतर पूर्व मशागत, या प्रकारचे सगळे अवजारे आम्ही या ठिकाणी ठेवतो आहे. म्हणजे थोडक्यात बीजापासून ते पार काढण्यापर्यंत, मार्केटिंगपर्यंत शेतकऱ्याला लागणारे कडवाकुट्टी म्हणा, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये असणारे.
लंके साहेब यांच्या शुभ हस्ते पारनेर तालुक्यामध्ये ओम ट्रॅक्टर्स या शोरूमच्या 15व्या शाखेचं ओपनिंग झालेलं आहे. या शाखेचं ओपनिंगचा उद्देश एवढंच, या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना जास्तीत जास्त सेवा आणि जास्तीत जास्त सुविधा पुरवण्यासाठी आम्ही या ठिकाणी या शोरूमचं ओपनिंग करत आहोत. या कार्यक्रमासाठी न्यू हॉलंड कंपनीचे महाराष्ट्र हेड माननीय श्री सुशील पटेल साहेब उपस्थित होते आणि या ओपनिंगला आम्ही ओम ट्रॅक्टरचे मालक रणसिंग साहेब यांना कंपनीच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा.
प्रतिनिधी राम तांबे, NTV news Marathi, Parner, Ahmednagar.